नमस्कार महाराष्ट्र. पुढील काही तास धोक्याचे, राज्यात अतिमुसळधार पावसाचा इशारा, या जिल्ह्यांना रेड अलर्ट. राज्यात आजही मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. राज्यातील 9 जिल्ह्यांमध्ये आज हाय अलर्ट देण्यात आला असून मुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. त्यामुळे घराबाहेर पडताना नागरिकांनी विशेष काळजी घ्यावी. आज जवळपास संपूर्ण रायगड जिल्ह्यात अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. हवामान विभागाने या जिल्ह्यात रेड अलर्ट जारी केला आहे. तर पुणे, मुंबई, पालघर, ठाणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सातारा या जिल्ह्यांमध्ये आज मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. या सर्व जिल्ह्यांमध्ये ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. कोकणातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी मुसळधार आणि अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये घाट भागातील तुरळक ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ, सोसाट्याचा वारा आणि मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. विदर्भातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ, सोसाट्याचा वारा आणि मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. सांगली आणि सोलापूर हे जिल्हे वगळता उर्वरित राज्यात सगळ्या जिल्ह्यांमध्ये आज पावसाचा इशारा देण्यात आला असून हवामान विभागाने येलो अलर्ट जारी केला आहे. Bureau report, N Marathi news.